स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो, पाठीमागं माझ्या बघा किती अंधार झालेला आहे. म्हणजे संध्याकाळ म्हणजे 8 वाजलेत मित्रांनो. मी रात्री 8 वाजता टेरेसवर आलेलो आहे, कारण की आज मला ब्लॉग व्हिडिओ बनवायला जमलं नाही मित्रांनो, कारण की मिस्त्री कामावर येत आहे मित्रांनो. त्याच्यामुळं कसं मग त्यांच्या मागं दिवसभर थांबावं लागतं आणि कसं त्यांना मटेरियल वगैरे पुरावं लागतं, कारण की गोण्या वगैरे संपल्या की आणावं लागतं. आणि विषय असा आहे मित्रांनो, पावसामुळे आहे ना जास्त गोण्या पण आणून ठेवता येईना. आपल्या 2 सिमेंटच्या गोण्या खराब झाल्या माझ्या, एकदम दगड होऊन गेला, त्याचा काही उपयोग पण होईना. तर जे कोणी मित्रांनो आपल्या व्हिडिओ बघणारे नवीन असतील त्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो, Prasad Barde Vlogs official आपल्या चॅनलवर मित्रांनो. तर तुम्हाला आधी आज काय काम झालं जेवढं दाखवतो तेवढं दाखवतो, वरूनच दाखवतो मित्रांनो. कसं आहे आता खालून काय जाता नाही यायचं आणि पाठीमागं अंधार आहे. हे बघा मित्रांनो, ही भीत दिसते ना मित्रांनो तुम्हाला, तर ही आज बांधलेली आहे एवढी. आणि समोर एक भीत आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल अंधक अंधक अंधार पडलाय मित्रांनो, त्याच्यामुळं काय स्पष्ट नाही दिसायचं तुम्हाला. ती एक बांधली व तिकडे एक बांधलेली आहे मित्रांनो भीत. आज त्यांनी एवढं काम केलं, एवढी भीता बांधून घेतल्या फक्त. आणि कसं हे तुम्ही हे खिडकींला आपलं ते कसं पात्या टाईप काढलंय मित्रांनो, चारी 3 खिडकींला. आणि तिकडली थोडी अर्धवट आहे, म्हणजे काय अजून ते एकदम पॅक नाही करून घेतलेलं, अंधारात दिसत नसेल मित्रांनो, बराच अंधार आहे पाठीमागं. तर एवढं काम केलं मित्रांनो आज त्यांनी. कसं ते 2 एक आठवडे तर काही आलेच नव्हते मित्रांनो कामावर, त्यांची दुसरीकडे साईट चालू होती, त्याच्यामुळे मग मी पण कॉल नाही केला. म्हटलं आहे का नाही, म्हटलं की आपण किती कॉल केले ना ते आलेच नसते. आणि कसं थोडं नाराज पण झाले होते ते, का मी त्यांना जास्त पेमेंट नाही दिलं, 20,000 मागत होते 3 दिवसाचे, तर का मी काय ते त्यांना दिलं नव्हतं, कारण की 20,000 द्यायला मला पण परवडत नाही. आणि कसं 3 दिवस त्यांनी काम बरोबर काय केलं नव्हतं. जर आठवडा भरला, 6 दिवस भरले तर 3,000 द्यायला, मग आपलं सॉरी 20,000 द्यायला काय आपल्याला प्रॉब्लेम नव्हता. तर कसं आहे मित्रांनो, त्यांना एक्स्ट्रा जर पैसे गेले ना तर ते आपल्याला टांगवते. कसं एकदा पैसे निघून गेले ना काय आपल्याला काही करता येत नाही मित्रांनो, कारण की त्यांच्या सोयीनुसार ते येतात, 2 दिवस काम करते, मग आठवडाभर येणारच नाही, असा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे मी पैसे थोडे थोडेच देतोय त्यांना, आहे की नाही, जास्त नाही द्यायचे मित्रांनो, कारण की मग आपण पण रिस्कमध्ये येतो आणि समोरचा त्याचं पैसे निघून गेले म्हणजे ते आपल्याकडे जास्त लक्ष पण नाही देत. तर असू द्या मित्रांनो, तुम्हाला हे बघा मित्रांनो, वातावरण कसं झालेलं आहे. सगळीकडे लाईट वगैरे मस्त आहे, गार हवा चालू आहे. आणि आभळ बघा मित्रांनो, काय छान दिसतंय. एकदम नैसर्गिक वातावरण झालेलं आहे. आणि कसं 2-3 म्हणजे चांगलाच आठवडाभर चांगला पाऊस चालला मित्रांनो. आणि कसं 2 दिवसापासून उघड दिलेली आहे. आणि चांदू मामा बघावर किती छान दिसतात. काही आबळ आलेलं आहे आणि कसं पावसाचं पण वातावरण वाटतंय, पण काय शक्यता नाही आहे पाऊस यायची, पण काय सांगू आहे का नाही. तर टेरेसवर बघा मित्रांनो, बरेच अशी आसपासचं गबर काढून टाकलेलं आहे. आणि कारण की खूप अशी घाण होती, तर ती पावसाने धुवून गेली मित्रांनो. आणि ते हे बल्ले आहे मित्रांनो, स्लॅब उभं करायच्या. हे बघा इकडं हे तळवट मी आणलेलं मित्रांनो, आपलं हे प्लास्टर का स्लॅब काढला होता ना, म्हणजे पत्रा काढला होता ना, त्याच्या जागी टाकायला आणलं होतं. कारण की पावसात त्यांनी आपली खूप अशी हाल केलेली आहे मिस्त्रींनी, आपण काही विसरू शकत नाही ते हाल. हे बघा लिंबोणीचं झाड पण काय छान दिसतंय. हे बघा, वाव, पेरू तर एकच नंबर चमकतोय रात्री, हा शाईन मारतोय पेरू. <laughs> कसं आहे मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना झाडांना बघायची वेगळीच मजा असते मित्रांनो. कारण की ते आपल्याला सांगतात की मी एकदम खुश आहे, एकदम टवटवीत दिसतात उन्हाळ्यापेक्षा. एकदम छान वाटतं मित्रांनो झाडांना बघायला, एकदम टवटवीत वाटतं. हा बघा किती छान दिसतात. हे बघा याच्यात पाईप आहे मित्रांनो, थोडे पाण्याचे टंचाई होती तर पाठीमागून पाणी घेतलं होतं, जास्त नाही घेतलं, थोडंच घेतलं ते एक दिवस, पण तसं ठेवून दिला. तो पाईप पण नेऊन द्यावा लागेल आपला, नाही तर पाईप मित्रांनो. तर हे बघा याचे जे पत्रे निघलेत ना मित्रांनो, तर इकडे टाकलेत आम्ही, ते तिकडे टाकलेले अंधारात मित्रांनो, तुम्हाला दिसत नसेल. हे बघा अंधक दिसत असेल, व्हाईट व्हाईट तिकडे टाकले. आता काय म्हटलं, याची घोटाई वगैरे करून घेऊ, कारण की हा स्लॅब आहे ना गळतोय मित्रांनो. त्याला बोललो पण तो बोलतोय का घोटाई वगैरे केल्यावर होऊन जाईल. बघू आता झालं तर ठीक, नाही तर काहीतरी करावं लागेल त्याचं. ही भीत अशी पूर्ण टच करून घ्यावं लागेल त्याला. <clears throat> तार आहे, मला वाटलं काय आहे ते, <laughs> घाबरलो एक क्षण तर मी म्हटलं. हे बघा आपले शेजारचे सामसूम घमना पस्तावा त्यांना, कोणी काही करा.
तर मित्रांनो, कसं आहे, आता जेवण वगैरे माझं बाकी आहे, कारण की मम्मी ते स्वयंपाक चालू आहे खाली. मी वर आलो होतो, म्हटलं कसा थोडं मोकळ्या हवेत फिरावं. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मला टेरेसवर फिरायची सवय आहे. आणि संध्याकाळची काय आहे, आपले काम वगैरे आपटून आवरून वगैरे आपण जवळ आलो ना, तर मनाला एकदम छान असं वाटतं, कारण की हवा, गार हवा सुटेल असते, मन प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. नक्कीच तुम्ही पण तुमच्या टेरेसवर बसायला जात असाल संध्याकाळच्या टायमिंगला, तर कसं मोकळ्या वातावरणामध्ये कुठं ग्राउंडवर वगैरे किंवा आपलं कसं फिरायला जागा वगैरे असते ग्राउंड आसपास घराच्या, फिरणं चांगलं आहे बरं का मित्रांनो, कारण की आपलं काम वगैरे आवरलं ना, फिरलं पण पाहिजे. तर मित्रांनो, मी आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. कसं आहे मित्रांनो, आपल्याला उद्या थोडं बाहेर जायचं आहे, तुम्हाला सांगेलच मी पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपल्याला कुठं जायचं आहे कसं. तर त्याच्यामुळे आपल्याला सकाळी लवकरच निघू, जेवढं होईल तेवढं लवकर निघू. तर मित्रांनो, मग आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा व जे कोणी आपल्या व्हिडिओ बघणारे नवे असतील त्यांना पण विनंती आहे की नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, व लाईक करा व सपोर्ट करा तुमच्या भाऊला. तर सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र, शुभ संध्याकाळ मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.